आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
साईकृपा कोचिंग क्लासेसच्या वतीने जिजाऊ जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. श्रेया परीक्षेचे पारितोषिकही वितरण या निमित्ताने करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माऊली कदम व गणेशराव कुरे यांची उपस्थिती होती, तर अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ नागरिक बालासाहेब किशनराव शिंदे हे होते. त्याचबरोबर प्रतिष्ठित नागरिक नंदकुमार सूर्यवंशी, माजी सरपंच भीमराव कुक्कर, गोविंदराव मोरे, भगवानराव दुधाटे, नितीन लक्ष्मण शिंदे, वैजनाथ शिनगारे, बालू शिंदे, गजानन भानुदास शिंदे, गणेश भगवान शिंदे, भागवत शिंदे, गजानन शिंदे, ज्ञानोबा लक्ष्मण शिंदे, शिवाजी शिंदे, श्रीकांत शिवाजी शिंदे, शिवबा शिवबाबा शिंदे, सीताराम पाडे, पोलीस पाटील नरहरी प्रकाशराव शिंदे, विष्णू शिंदे, काशीनाथ शिंदे, पांडुरंग शिंदे, नामदेव पोळ, सिद्धेश्वर शिंदे, माधव शिंदे, माऊली बाबूराव शिंदे, त्याचबरोबर महिलांचाही मोठ्या संख्येने या कार्यक्रमास सहभाग होता. जिजाऊ ब्रिगेड जिल्हा संघटक राधाताई दुधाटे, बचत गट अध्यक्ष सोनाली काळे, पुष्पाताई शिंदे, कविताताई शिंदे, नीताताई शिंदे, सूर्यकाताई सूर्यवंशी, सावित्रीताई शिंदे, केरबाबाई शिंदे, राणीताई शिंदे, मीनाताई शिंदे, कमलाबाई गलांडे, सरस्वती गलांडे यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर सूत्रसंचलन लक्ष्मण शिंदे यांना तर आभार प्रदर्शन नितीन शिंदे यांनी केले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जन्मोत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच स्वामी विवेकानंद यांच्या पण जन्मोत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसं तर या ठिकाणी मला असं वाटतं की आपण बोलायचं काही ठेवलेलंच नाहीये, कारण मुलींना एवढ्या सुंदर पद्धतीने या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा सादर केलेली आहे. तर खरं खरंच मुलींचं सर्वांनी एकदा कौतुक म्हणून टाळ्या वाजवा एकदा त्यांच्यासाठी जोरदार, कारण या जिजाऊंच्या लेकीनी खूप चांगल्या पद्धतीनं जिजाऊंचं जीवनचरित्र या ठिकाणी आपल्या समोर मांडलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की आपण दरवेळेस ज्या जयंत्या किंवा पुण्यतिथ्या साजऱ्या करतो यामधून आपण काय शिकतो ते खूप महत्त्वाचं आहे. आता सरांनी सांगितलं की विल्ल या ठिकाणी ठिकाणातली महिला खूप उत्स्फूर्त आहे, कारण मी नेहमी या ठिकाणी कार्यक्रमाला येते सर, नेहमी त्यांचा सहभाग पुरुषांपेक्षा जास्तच असतो आणि सर्व क्षेत्रामध्ये त्या अग्रेसर पण आहेत. मग ते मराठा आरक्षण असेल किंवा अनेक वेगवेगळे कार्यक्रम असेल, सर्वच कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. त्याबद्दल मी खरंच सर्व महिलांचे पण या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करते. आणि या ठिकाणी व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो आणि या ठिकाणी छोट्या छोट्या बालमित्रमैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण जिजाऊ मासाहेब जिजाऊ असतील, सावित्रीबाई फुले असतील, रमाबाई आंबेडकर असतील, अहिल्याबाई होळकर असतील, फातिमा शेख बेगम असतील, अशा महान महिला या ठिकाणी होऊन गेलेल्या आहेत. तर त्यांचा विचार जर केला तर त्यांना पण घरातील कामे होती, अनेक त्यांच्या पण डोक्यावर भार होता, तरी पण त्या समाजासाठी बाहेर पडल्या. कशामुळे पडल्या? कारण त्यांना समाजाचं हे दुःख पाहवत नव्हतं, समाजावर होणारा हा अत्याचार सहन होत होता. आणि आता पण आता पाहत आहोत, आता पाच सहा महिन्याखालची घटना आहे, एका डॉक्टरवर सामूहिक बलात्कार झालेला आहे. तर आपण असं कसं म्हणू शकतो का आता पण अत्याचार कमी झालेला आहे? नाही कमी झालेला आहे. आपल्याला त्यामुळेच आपल्या मुलींना, आपल्या आवारातील, आपल्या बाजू आजूबाजूच्या मुलींना, महिलांना सतर्क करण्याची गरज आहे. इथून पुढे येणारा काळ खूप भयंकर राहणार आहे, त्यासाठी महिलांना पुढे येणं तितकंच गरजेचं आहे आणि आपल्या मुलींना सर्व गोष्टीचं सतर्कता बाळगणे गरजेचे आहे. आणि येणारा काळ खूप वाईट राहणार आहे, त्यासाठी आपण जर आता सावधगिरी बाळगली तर इथून पुढे आपला काळ कदाचित चांगला राहील. मग त्यासाठी आपले मुलं असतील किंवा घरातील महिला असतील किंवा अनेक क्षेत्र क्षेत्रातील पुरुष महिला असतील, तर सर्वांनी हर गोष्टीत पुढाकार घेणे खूप गरजेचं आहे. आपण पाहत आहात आता सध्याच्या काळामध्ये खूप प्रकारचा अत्याचार वाढत आहेत. मग महिलांवर होणारे अत्याचार असतील, मुलींवर होणारे बलात्कार असतील, हे खूप प्रकारचे प्रवृत्ती वाढलेली आहे. तर आपल्याला ह्या प्रशासनाला दाखवून द्यायचं आहे की आपल्याला हे म्हणजे पहिल्या काळात जसं छत्रपती शिवाजी महाराज सांगायचे की एखाद्या स्त्रीवर किंवा एखाद्या महिलेवर जर डोळे वर करून पाहायची जरी त्या वेळ आली तर त्यांचा कडेलोट केला जायचा. तसा चौरंगा इथून पुढं व्हायला हवा, भर चौकात त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा व्हायला हवी ज्यांनी ज्यांनी महिलांवर अत्याचार केले किंवा इथून पुढे होणारे जे काही अत्याचार असतील ते थांबले पाहिजे. त्यासाठी घराघरातील महिलांना पुढे येणं खूप गरजेचं आहे. मी जास्त काही बोलणार नाही कारण.